फिरायला यायचं होतं.
हा, तुम्हीच आलात घेऊन, मी म्हणले का तुम्हाला?
इथे EMI भरायला नाही येत होतं आपल्याला.
घेऊन मी म्हणले का तुम्हाला?
EMI भरायला नाही येत होतं आपल्याला. चल, थंड हवाच्या ठिकाणी यायचं होतं ना.
तुम्ही मला घेऊन आले ना आता इथं, मी आता इथे मोठी शॉपिंग करते आता.
काय शॉपिंग करते तू? तुला तू काय म्हणले, आपल्याला काय घ्यायचं नाही, नुसतं फिरायला यायचं.
आता मी घेणार, तुम्ही मला घेऊन आलात ना.
आता हे तू फिरायला यायचं म्हणली म्हणून मला आलो ना आपण.
नाही, मला तुम्ही घेऊन आलात ना, मी घेणार आता. लय मोठी शॉपिंग करणार.
बाबू. बाबू.
बाबू तिकडं बघ, तिकडे पाय बाबू. 2-3 घेते मी आता.
दोन तीन कितीला आहे? ए, आपण फिरायला आलतो, तू म्हणाली दोन तीन घ्यायचे.
मग तुम्ही इकडं कशाला आणलं मला? मी जिकडं म्हणलं तिकडं नाही नेलं.
आता तूच म्हणली होती ना थंड हवाच्या ठिकाणी यायचं म्हणून.
मग
हं? बाबू, ए, इकडे बिल, इकडं तुला काय घ्यायचं मग?
हे थंड हवाचं ठिकाण आहे का?
आणि ते घ्यायचं तुला चष्मा कोणता घ्यायचा? इथं नाही पिल्लू, तिकडे तिकडे हे मोठ्याले माणसाचे आहेत. थांब ना, सोड सोड, ते छोटे माणसाचे तिकडे आहेत पिल्लू, तिकडं तिकडून घेऊ आपण. चल घे घे, चल रडू नको, आईस कर घे. इथे घेऊन आलो आम्ही, जरा मला महागात नाही पडलं का? उगाच आलो इथं घेऊन मग. आपल्याला आपल्याला फिरायला यायचं होतं इथे, EMI भरायला नाही यायचं होतं आपल्याला.
तुम्हीच आलात घेऊन, मी म्हणले का तुम्हाला? हा, तुम्हीच आलात घेऊन, मी म्हणले का तुम्हाला? हा, मी तुम्हाला म्हणले का चला म्हणून? तुम्हीच आलात मला घेऊन इथं. मी उलट म्हणत होते थंड वातावरणामध्ये चला.
थोडं पिल्लू थांब ना, थांब ना बाबू. ते तुला काय घेऊ, काय घ्यायचं तुला? चष्मा
तर चष्मा घ्यायचा.
घ्यायचं पिल्लू, काय घ्यायचं तुला?
कसं बरोबर आणले त्याने इथं.
हे घ्यायचं तुला?
थांब, दुसरा घे पिल्लू, दुसरा.
थांब थांब थांब, दुसरं घे, छोटा घे, छोटा.
ते नको, आपण दुसरा घेऊ.
हे वर छोटे आहेत, ते खाली बी वाटतं.
कुठे आहे छोटा?
कोणता?
थांब, कोणता घ्यायचं तुला?
अरे ते हात कशाला करतो, छोटी फ्रेम घे ना.
हे नको, हे घ्यायचं का?
घ्या आता बाबूला बी घ्यायचं आहे चष्मा. पिल्लू हा पिल्लू घालून बघ, घालून बघ, आणि पकड बघ.
बघू, लावून बघू कसं दिसतोय. घालून बघ ना. थांबा, डोळ्यात जाईल. पिलूची झाली बाबा शॉपिंग आता. थांब थांब, नीट नीट. हा, लावून नीट लावा.
इकडे बघा पिल्लू, थांब हात का. अरे वा, अरे वा, अरे टॅग काढ ना पिल्लू. काही आताच काढू नको ते, थांब, बिल भरा टायमाला इथे.
थांबा ना.
चला अजून काय घ्यायचं?
चांगला वाटायला ना हा?
आता बाबूला हे शर्ट घालून बघायचं आहे.
धर बाबू, घाल.
हे बाबू ते शर्ट घालून पाहिजे, पाहू दे.
चष्मा दे पप्पा.
शर्टावर शर्टच का?
मग काय होतंय?
येते का त्याला पाय, येत असेल तर घेऊन टाक.
आलंय ना, येतंय ना, चांगलं वाटायले.
बाबू इकडे बघ, येत आहे ना?
हा, साईजला मोठं आहे थोडं, पुढच्या वर्षी येऊन जातंय.
घ्यायचं का सांग मग.
हा, कलर बरा आहे का ह्यो?
बाबू घ्यायचं तुला ते शर्ट घ्यायचं? अजून काय घ्यायचं तुला? हे घ्यायचं? बर नाही, हे छान दिसतं, हे घेऊ. हा चल, हिला काय तरी घ्यायचं होतं, हिनं घेतलं नाही, फक्त बाबूसाठी घेतलं.
अच्छा, बाबूचीच केली शॉपिंग.
काऊन नाही घेतलं तर तुला घे म्हणलं ना मी आता.
नाही घेतलं, नको म्हणलं जाऊ द्या.
पिल्लू दमान दमान.
दमानी
पिल्लू इकडे इकडे मार.
काढू.
हा काय घेईल
टावेल बाबूसाठी.
बाबूसाठी? काय त्याला खोलून पाय बरं.
बाबूला टावेल नाही ना. बाबू हे बघ, बाबू पिल्लू बरं आहे ना ह्यो?
थांबा, पावती पावती इकडे पावती मला कॅमेरा.
छान वाटायला ना?
हा हाय, टेडीचं बी चित्र आहे त्याच्यावर.
हा बरं आहे,
ओके बाबू, तुला टावेल घ्यायचा? ते टेडीचं टावेल घ्यायचा का? वर घर कर त्याच्या घरी. पण घातला का दुसरा नाही का? हे चांगलं आहे का?
हेच चांगलं आहे.
चल राहू दे, चल पिल्लू.
हे रुमाल किती क्लेचर घेते ना एखादा, काहीतरी घेते ना आल्या सरशी.
हा
हे कितीला आहे? 49.
49. पाय कोणता घ्यायचं तुला?
सारखंच कलर.
या बाबूचं तर अलगच चाललंय. बाबू इकडे पाय. <laughs> हम्म बघ पटकन काय घ्यायचं तो.
हे घेऊ का?
काय रे?
शॉपच आहे.
चल घे. कोणता घ्यायचा सांग पटकन.
हे एक घेऊ आणि दुसरा कलर
हे
हे एक घेऊ का? हा घ्यायचा.
दुसरा आहे
पिल्लू तो नको हात लावू दादा, हे याला पकडा ना.
कलर दुसरा घे. हे पकड एक मिनिट. ए बाबू तू सरक ना बाजूला.
हा एक कलर राहू द्या ना, आणि हा एक बरं आहे ना.
राहू दे. बाबूला बी घ्यायचा होता, मग ते बाबूला ते घेते का दुसरा त्याला बाता पाहायला ते ठेवून.
कोणता
तुला हे घ्यायचा होता ना? तुला हे घ्यायचा होता ना?
कोणता घ्यायचा कलर दादा?
घेऊ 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 आणि चल ठेवून द्या.
हे घ्यायचा ना? हा, त्याला पण तेव्हाच आवडलाय. ये माय हातात नाही तुझ्या.
हा सोड ना मम्मी दे ना मग. चल हे बघ, लसूण अद्रकची पेस्ट आहे, घ्यायची का? काय कांदा आणि अद्रक काय लसूण अद्रक इकडं पाय, घ्यायचं का लसूण अद्रकची?
तुला घेऊ नको, पडशील ना दादा. हा घ्या.
याला झाकण बी ना लावता येते मग.
हम्म.
चल.